आणि आता आपल्या चर्चेकडे वळूया. डॉक्टर बनण्याचं स्वप्न बन स्वप्न असलेला एक एकोणीस वर्षाचा तरुण आपलं जीवन गळफास घेऊन संपवतो. कारण काय ठरतं तर त्याला ट्रेनमध्ये झालेली मारहाण. ही घटना चूकच आहे आणि दोषींना शिक्षा झालीच पाहिजे. पण या मुलाला झालेल्या मारहाणीचं कारण बघितलं तर या घटनेचा केवळ वरवर विचार करून चालणार नाही. या मुलाला मारहाणीचं कारण होतं या मुलाचं मराठीत न बोलणं. ट्रेनमधल्या सहप्रवाशाला बाजूला सरकण्याची विनंती या मुलाने हिंदी भाषेत केली आणि यावर आजूबाजूच्या मराठी सहप्रवाशांनी आक्षेप घेतला आणि या मुलाला मारहाण केली. एवढ्या गर्दीत केवळ मारहाण नव्हे तर झालेला हा अपमान या मुलाला सहन झाला नाही आणि त्यातून या मुलाने आत्महत्या केली असा त्याच्या घरच्यांचा दावा आहे. या घटनेनंतर राजकीय प्रतिक्रिया साहजिकच उमटणार आहेत. भाजपाने लगेच यावरनं मराठी भाषेचं राजकारण करणाऱ्या पक्षांना अर्थात मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेला डिवचलंय, तर ठाकरेंच्या सेनेने भाजपाच्या धर्माच्या राजकारणावर बोट ठेवलंय. भाषेच्या अस्मितेवरून एवढा आक्रमक होणं, त्यातून एखाद्याला आत्महत्येला भाग पाडणं याचं कनेक्शन राजकारणाशी लावावं का? एवढ्या टोकदार अस्मिता योग्य आहेत का? अस्मितेला टोक नसेल तर भाषेचा आदर होईल का? हे काय आहे? याला भाषिक अस्मिता म्हणायचं की राजकीय विष म्हणायचं? याचाच उहापोह आपल्याला आजच्या चर्चेत करायचा आहे. आणि या चर्चेमध्ये आपल्यासोबत सहभागी होतील उत्तर भारतीय विकास सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील शुक्ला, भाजपाचे प्रवक्ते विश्वास पाठक आपल्यासोबत आहेत आणि मनसेचे प्रवक्ते योगेश चिले आपल्यासोबत आहेत. चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी राजकीय प्रतिक्रिया कशा उमटलेल्या आहेत आपण सुरुवातीला ऐकूया.
खैरे नावाचा एक एकोणीस वर्षाचा मराठी युवक ट्रेनमध्ये प्रवास करत असताना त्याला मारहाण झाली आणि त्या मारहाणीमुळे घरी येऊन त्या मुलानं आत्महत्या केली. तमाम मराठी जनता आणि मुंबईकर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना प्रश्न विचारते की तुम्ही आपलं संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता ज्या प्रकारचं विष या समाजा समाजामध्ये आपण पसरवताय आणि त्याच्यामुळे आज एका मराठी तरुणाला, मराठी युवकाला आपला जीव गमवावा लागला. येणाऱ्या काळामध्ये मराठी माणूस आणि मुंबईकर तुम्हाला कदापि माफ करणार नाही.
आम्ही कधी कुठल्याही धर्माचा द्वेष नाही केला, आम्ही कधी कुठल्या जातीचा द्वेष नाही केलाय. आणि त्या मुलाने आगे चलो आगे चलो म्हटल्याबरोबर त्यांना जे कोणी केलंय ते गैर केलंय. खरं म्हणजे अशांना शोधून काढून कारवाई झाली पाहिजे, मग ते कोणी असू दे. ही वृत्ती वाढता कामा नये. या याचे उद्धव जे आहेत आणि त्यांच्यावर कारवाई केलीच पाहिजे. पण तुम्ही जे हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम जे लावताय त्याचे हे परिणाम आहेत.
सुरुवातीला मी योगेश चिले यांच्याकडे जाईन. योगेश चिले, भाजपाने तुमच्या पक्षांकडे, तुमच्या मराठीच्या विषयाकडे बोट दाखवलेलं आहे आणि तुम्हाला जबाबदार धरलंय.
नाही, पहिली गोष्ट हा विषयच असा आहे ज्याचं राजकारणच केलं नाही पाहिजे.
हम्म
एका घरातला मुलगा गेलेला आहे, तो गैरसमजातून गेला असेल, कसाही गेला असेल, ज्यांनी त्याच्याबरोबर हे केलं आहे त्यांच्या विरोधात कारवाईसुद्धा झाली पाहिजे.
हम्म
आमचं त्याबद्दल काहीच म्हणणं नाही आहे. आम्ही आमचं आंदोलन करतो आहे. आमचं म्हणणं आहे की म महाराष्ट्रामध्ये मराठी बोलली पाहिजे आणि हेच आम्ही सतत सांगतो.
हम्म
आमच्या एका तरी भाषणामध्ये आम्ही सांगितलं आहे का, जो मराठी बोलत नाही त्याला तुडवून काढा, जो मराठी बोलत नाही, मराठीचा आदर करत नाही तुडवून काढा. आमचं म्हणणं एवढंच असतं, तुम्हाला मराठी बोलावं लागेल, महाराष्ट्रामध्ये आहात, इथे तुम्हाला मराठीचा आदर करावा लागेल. आता त्या मुलाबरोबर झालं, ही दुर्दैवी घटना आहे. तिथे काय मनसेचा कुठला कार्यकर्ता नव्हता ह्या सगळ्या गोष्टींशी मनसेला जोडायला. असं जर जोडायचं असेल तर अयोध्या अयोध्येमध्ये ज्यावेळी राम मंदिर पाडलं त्याच्याशी भाजपला जोडलं पाहिजे आणि जेवढे बळी गेलेत त्याच्या सर्वात सर्वांचं खापर भाजपवरती फोडलं पाहिजे. त्यांची तयारी आहे का प्रत्येकाच्या घरी जाऊन माफी मागायची?
तुम्ही असं म्हणताय की आम्ही मनसेने कुठेही अशी मारहाण करायला सांगितलं जाणार सांगितलेलं नाही, पण मनसे जे म्हणते की आम्ही मनसे स्टाईल उत्तर देऊ, त्याची भाषांतर कशी करायची?
नाही ना, मनसे स्टाईल उत्तर देऊ म्हणजे एखादा माणूस जर बोलत असेल मराठी गई भाड में, तर त्याला काय उत्तर देणार? त्याला आम्ही असंच उत्तर देणार. जो मराठीचा आदर करतो त्याच्यावरती आत्तापर्यंत कोणी हात उचलला असेल तर मला सांगा. एखादा माणूस बोलू शकतो मला मराठी येत नाही परंतु दादा मी शिकणार आहे, कोण त्याच्या विरोधात किंवा त्याचा अपमान करतो? त्यामुळे हे ट्रेनमध्ये झालेली घटना ही दुर्दैवी घटना आहे. तिचा संबंध महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी किंवा त्याच्या आंदोलनाशी जोडण्याची काही आवश्यकता नाही आहे. असं असेल तर भाजपाच्या प्रत्येक आंदोलनामध्ये कोणा ना कोणाचा ब बळी गेले. आता हे जे नितेश राणेंना घेऊन चाललेले आहेत, त्यांनी पाण्याचा एक मोर्चा काढलेला, त्याच्यात एका तरुणाचा बळी गेलेला आहे, तर त्याच्याबद्दल काय तुम्ही नितेश राणेंना दोषी धरताय का?
विश्वास पाठक, यावर काय प्रतिक्रिया?
नम्रताजी, ही जी काही काल घटना घडली ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. त्यामुळे भाषेची अस्मिता जपणं ठीक आहे, पण त्या अस्मितेमधनं त्याचं राजकारण करणं आणि अशा प्रकारची स्थिती उद्भवणं हे खरोखरच चुकीचं आहे.
हम्म
मला सांगा की आम्ही मनसे स्टाईलने उत्तर देणार अशा प्रकारची भाषा किंवा पूर्वी शिवसेनेने लुंगी हटाव पुंगी बजाव किंवा आम्हाला मद्रासी चालणार नाही अशा टाईपचं जे अस्मितेतनं राजकारण निर्माण केलं चुकीचंच आहे.
हम्म
पंधरा दिवसापूर्वी राज ठाकरेंनी असं आवाहन केलं होतं की मोर्चाला जर तुम्हाला कोणी येऊ देत नसेल तर तुम्ही तुमच्या बॉसच्या कनपटात मारा.
हम्म
आता ही कोणची भाषा आहे? तुम्ही तरुणांचे असे माथे भडकवताय. राहिला प्रश्न भारतीय जनता पक्षाचा, तर भारतीय जनता पक्षामध्ये कधी असे माथे भडकवणारे भाषण नाही आहेत.
हम्म
राष्ट्रहितासाठी प्रेरित असे आंदोलन आहे. त्यामुळे श्रीरामाचं जे आंदोलन झालं, अयोध्येचं आंदोलन झालं, हे राष्ट्राशी प्रेरित आणि राष्ट्राशी निगडीत असे आंदोलन होतं. त्यामुळे त्याचा आणि याचा असा संबंध लावणं कदापि चुकीचं आहे.
पण मग त्याच न्यायाने जर मनसे म्हणत असेल की आमचं आंदोलन हे महाराष्ट्राशी प्रेरित आहे, महाराष्ट्राशी संबंधित आहे, असं म्हटलं तर चुकलं काय?
विश्वास पाठकजी,
नाही, हे कोणतं महाराष्ट्राशी प्रेरित आहे? मला सांगा, मराठीची आपण सक्ती करू शकतो पण कोणाला वेळ देऊया. हा तर मुलगा मराठीच होता ना, हा मुलगा मराठीच होता, त्याची शहानिशा न करता तुम्ही सर्व त्याला मारायला लागले. आज आपण पब्लिक प्लेसला गेल्यानंतर साहजिकच तोंडात हिंदी निघतं, म्हणजे आगे जाने दो, कारण ही हिंदी ही भाषा जास्त लोकांना अवगत आहे असं त्याच्यामधलं अझम्पशन असतं.
विश्वास पाठक, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्याने मारलंय का त्याला? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्याने मारलंय का त्याला? तुम्ही मनसेशी संबंध जोडताय, मनसेच्या कार्यकर्त्याने त्याला मारलंय का?
आता मारहाण करणारे हे मनसेचे कार्यकर्ते होते की इतर कुणी होते हा
बा आजचा विषय असा आहे,
भाजपवाले असू शकतात, भाजपवाले
तपासाचा भाग आहे.
मराठीची अस्मिता आणि अस्मितेचं राजकारण.
असू शकतात, ते बीजेपीवाले असू शकतात,
ते भाजपवाले असतील तर त्यांना देखील शिक्षा व्हायलाच पाहिजे. मला फक्त मध्ये बोलू नका, जरा ऐकायचं धैर्य ठेवा.
मनसेवाले असतील तर त्यांना देखील शिक्षा झाली पाहिजे.
आजच्या चर्चेचा विषय आहे आजच्या चर्चेचा विषय आहे की भाषेची अस्मिता आणि अस्मितेचं राजकारण. आपण अस्मितेतनं जे राजकारण निर्माण होत आहे त्याच्यातनं असे जे बळी जातात त्याच्यावर आपण चर्चा करतोय. तो मनसेचा आहे असं म्हणलं मी म्हणत नाही, अजून तो एन्क्वायरीचा विषय आहे. तो भाजपाचा असेल तर त्याला देखील शिक्षा व्हायलाच पाहिजे. पण मुद्दा असा आहे की जर आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्व प्रकारचे लोक राहत असतील किंवा आपल्या महाराष्ट्रातले मराठी लोक इतर राज्यात जर राहत असतील तर अशा प्रकारची टोकाची भूमिका घेणं आणि माथे भडकवणं हे चुकीचंच आहे कोणत्याही पक्षाला.
हम्म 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 योगेश शिले, टोकाची भूमिका गरजेची आहे का ज्यावेळेला इतर मराठीजन इतर राज्यांमध्ये इतर देशांमध्ये आहेत? असंच उत्तर, अशीच घटना जर, अशीच गोष्ट जर त्यांच्यासोबत घडली तर, म्हणजे ज्या प्रकारे, म्हणजे फक्त ही पर्टिक्युलर मी म्हणत नाहीये घटना, ज्या पद्धतीने मीरा भाईंदरमध्ये एका व्यापाऱ्याला मराठी बोलला नाही म्हणून मारणं, किंवा इकडे नवी मुंबईमधल्या घटना आहेत, घाटकोपरमध्ये काही घटना घडलेल्या होत्या त्याच्यावरती मनसेची आलेली प्रतिक्रिया, तर हे सगळं मनसे जे उत्तर देते, मनसे स्टाईलने दिलं जाणारं उत्तर, असंच जर परराज्यात असलेल्या मराठी लोकांसोबत घडलं तर?
पहिली गोष्ट तुम्ही समजून घ्या, कर्नाटकमध्ये सुद्धा त्यांच्या भाषेचा आग्रह धरला जातो, तामिळनाडूमध्ये त्यांच्या भाषेचा आग्रह धरला जातो, केरळामध्ये त्यांच्या भाषेचा आग्रह धरला जातो.
हम्म हो
मग महाराष्ट्रात मराठीचा आग्रह धरला तर वाईट काय त्याच्यात? एकशे पाच हुतात्मे देऊन जर मा आम्हाला महाराष्ट्र मिळाला असेल, ह्या भाषेसाठी महाराष्ट्र मिळाला असेल, तर या राज्यामध्ये मराठी बोललीच पाहिजे हा आग्रह धरणं चुकीचं कसं असू शकतं?
हम्म हम्म हम्म
आणि त्याला तुम्ही टोकाची अस्मिता कशी बोलताय? ही अस्मिता प्रत्येकामध्ये असली पाहिजे.
हम्म
काय चुकीचं आहे त्याच्यामध्ये? एखादा माणूस ज्यावेळी इथे येतो, आम्ही असं बोलत नाही, तो जर फिरायला आला असेल त्याने त्याने फिरावं ना, त्याने त्याची भाषा बोलावी. आम्ही बोलतो ना हिंदीमध्ये त्यांच्याशी. आत्तापर्यंत असं कधी झालेलं नाही कोणी फिरायला आला आणि आम्ही त्याला मारलाय मराठी येत नाही म्हणून. आमचं म्हणणं असतं दहा वर्ष इथे राहतोयस नाही, तुला जर मराठी येत नसेल तर मग ती समस्या आहे, तुला शिकावी लागेल ती. आणि याच्यातमध्ये काय गैर आहे? एखाद्याला तू तू ज्या राज्यामध्ये कमवायला आल्यास तिथली भाषा शिक हे सांगणं याच्यामध्ये गैर काय?
बर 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 ठीक आहे. आपल्यासोबत आत्ताच उत्तर भारतीय सेनेचे सुनील शुक्ला सुद्धा सहभागी झाले चर्चेमध्ये. सुनील शुक्लाजी, कसं बघताय तुम्ही या सगळ्या घटनेकडे आणि ज्या राजकीय पक्षांच्या प्रतिक्रिया येतात? भाजपने बोट दाखवलंय मनसेकडे, शिवसेनेकडे, आणि शिवसेना बोट दाखवते की भाजप हिंदू मुस्लिम राजकारण करते म्हणून या अशा घटना घडतायत. तुमचं मत काय आहे?
राज ठाकरे साहेब जे आता कारनामा त्यांचं चालू होतं, त्या कारनामामुळे एक एकोणीस वर्षाचा मुलगा त्यांनी स्वतःचा जीव घेतलेला आहे. मी म्हणतो हे पक्ष जे राजसाहेब ठाकरेंचा आहे, जे मराठी सक्तीच्या कानूनवर त्या लोकांनी हे केलं, स्वतःच्या आपण बोलतो ना बोकाने स्वतःच्या पिल्ला खाल्लाय, त्याप्रमाणे हे झालेलं आहे. राजसाहेब ठाकरे जे कार्यक्रम करतायत त्याच्या विरोधात आम्ही कोर्टामध्ये परत माझे जे रिट आहे बॉम्बे हायकोर्टमध्ये, त्याच्यामध्ये आम्ही त्यांना आरोपी घडवणार आहे under section three zero two. कारण article constitution of India nineteen one हा क्लिअर बोलतो फ्रीडम ऑफ स्पीच, कोणी कुठलाही भाषा कुठेही जाऊन आपल्या देशामध्ये बोलू शकतो. आणि ह्या लोकांनी जे सक्तीचे कानून आणलंय, जे मराठीवर पण ह्या लोकांनी हे गंभीरपणे ह्या लोकांनी जे द्वेष पसरवण्याचं काम केलंय, आज आपला मराठी मुलगा, आपण एक मराठी मुलगा जो डॉक्टर बनणार होता, हे राज ठाकरेमुळे आणि देवेंद्र फडणवीसमुळे, कारण मुखिया जे आहेत, राज्याचे जे मुख्य आहेत, त्यांनी ह्या पक्षावर नियंत्रण ठेवली नाही. राज ठाकरे जे करतात ते देवेंद्र फडणवीस मुळे करतात. अन्यथा तुम्ही युपी मध्ये जा, तिकडे बघा योगी आदित्यनाथ ते काय करते. या लोकांना ना रस्त्यावर दांडा मारून या लोकांना सरळ केलं पाहिजे. तेव्हा जे
तुझ्यात हिंमत आहे तर ये ना दांडे मारायला. तुझ्यात हिंमत आहे ना, ये दांडे मारायला रस्त्यावरती, तुला दाखवतो आम्ही काय आहे ते.
तेव्हा ज्या मराठी नाही बोलता, मला गर्व आहे मराठीचा, पण मी जा जबरदस्ती केला ना, जा
ये बघू तुझे कोण कोण येत आहेत दांडे मारायला आम्हाला, आम्ही पण बघतो रस्त्यावरती तुम्हाला.
ऐक, तुझ्याकडे दम असेल ना तुम्ही कारवाई
अरे तुझ्यात दम असेल तर ये ना रस्त्यावरती, ये बघू किती दांडे मारतोयस ते.
एक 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 मिनिट एक मिनिट आपल्याला कायदा हातात घ्यायचा नाहीये.
नाही, देवेंद्र फडणवीस ना याच्यामध्ये
जरा कायद्याच्या भाषेत त्याला बोलायला सांगा, इतक्या वेळ शांत बसलो ना.
एक मिनिट, आपल्याला कायदा हातात घ्यायचा नाही. सुनील शुक्लाजी आणि योगेश चिले दोघांनाही विनंती आहे, कायदा हातात घ्यायचा नाहीये. इथे आपण चर्चेसाठी आलोय.
याला एवढा माज आला असेल तर त्याला सांगा रस्त्यावरती ये, दाखवतो चोपून कसं का चोपतात ते.
कायद्याप्रमाणे मी, अरे बेटा ऐक जरा, सरळ आला ना, आडवा जाणार तू, सरळ आला
अरे ये ना रस्त्यावरती, गाडीमधून काय पळत राहतो रे सारखा तू, कधीतरी रस्त्यावरती ये ना, ये तुला चोपतात कसे तर दाखवतो आम्ही.
तू जीव घेणारा पार्टी, हा मराठी लोक प्रतिसाद देत नाही. एक बिचारा
तुमची हिंमत असेल तर रस्त्यावरती या, आम्ही दाखवतो तुम्हाला.
तुमच्यामुळे घेतला देवेंद्र.
ये ना रस्त्यावरती, हिंमत असेल तर या रस्त्यावरती दाखवतो तुम्हाला. दोन हात करायचे आहेत का रस्त्यावरती?
अरे
तुम्हाला दाखवतो रस्त्यावर दोन हात कसे करतात आम्ही ते.
उत्तर भारतीय लोकांवर मारहाण तर चालू होता तुझा, आता मराठी लोकांवर मारहाण चालू केलं तुम्ही.
अरे आम, आमच्या मराठी लोकांना माहिती आहे काय चालू आहे, तू शिकवायला जाऊ नकोस.
हा तुझा तरी
तुझ्यामुळे उत्तर भारतीय जे मार खातात ना त्याला तुझ्यासारखे तुझ्यासारखे नेते कारणीभूत आहेत.
की नाही?
इकडच्या मराठी माणसाला भडकवायला तुझ्यासारखे नेते कारणीभूत आहेत.
अरे तुम्ही बोका बोक बोक
ज्यांना स्वतःच्या राज्यामध्ये कुत्रं विचारत नाही म्हणून इथे येतात, तुम्हाला कुत्रं तुमच्या राज्यात विचारत नाही म्हणून तुम्ही इथे येतात भिका मागायला.
आणि तुम्ही बोका आहे, बोका, समजलं का?
तुम्ही आम्हाला सांगताय
एक पोराचा जीव नाही गेला. प्रत्येक मराठी लोकांच्या घरामध्ये, एक मराठी घरामध्ये आज परिणाम तुम्ही केले ना जे मराठी सक्तीच्या, त्यामुळे मराठीने स्वतःचा जीव घेतलेला आहे.
ये रस्त्यावरती तुला दाखवतो दांडके कसे मारतात ते. आहे का हिंमत तुमच्यामध्ये? आहे हिंमत? मराठी सक्तीचीच करणार, कारण हे महाराष्ट्र राज्य आहे, आमचं राज्य आहे, इथे मराठी सक्तीचीच असणार.
जरा वाटली पाहिजे तुम्ही लोकांना.
हे काय उत्तर प्रदेश नाहीये.
अरे ऐक, तू तू कोण आहे शिकवणारा?
उत्तर प्रदेशमध्ये जाऊन ही भाषा बोलायची, इथे चालणार नाही भाषा ही.
मराठा आमचा पण आहे, तू कोण आहे शिकवणारा? अरे तू कोण आहे?
इथे भाषा चालणार नाही, इथे मराठी सक्तीचीच असणार आणि मराठीच बोलावं लागणार इथे,
अरे एक टपरीवर बसणारे लोक, टपरीवर बसणारे
एक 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 आपली आपली चर्चा आपली चर्चा पुढे पण गेली पाहिजे वेगळ्या
इथे मराठीच बोलावं लागणार.
छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदवी स्वराज्याचा अपमान करणारे लोक आहेत.
मुद्द्यांवर. योगेश चिले आणि सुनील शुक्ला, मी तुम्हाला दोघांना विनंती करते इथून पुढे आपण चर्चा नेऊया ना. तुम्ही एकमेकांना आव्हान देत काय तुम्हाला चोपायची भाषा करायची ती तुम्ही नंतर चर्चेच्या बाहेर करा. मला तुम्ही दोघांनी एकमेकांना उत्तर दिलंय, आपण मुद्द्यांवर बोलूया, गुद्द्यांवरती नको.
अरे सरळ आला आला जाणार. आपला कुंडली दाखव, आपला कुंडली दाखव येण्या अगोदर.
आपण मुद्द्यांवर बोलूया, गुद्द्यांवर बोलण्यात काय अर्थ आहे? आप मी विश्वास पाठक यांच्याकडे येते. कदाचित कनेक्शन तुटलेलं आहे शुक्ला यांचं. विश्वास पाठक, मनसेने त्यांचं उत्तर दिलेलं आहे. त्यांनी जो आक्षेप घेतला राज ठाकरेंच्या एकूण नीतीवरती आणि त्यांनी आणखीन एक आक्षेप घेतला फडणवीसांवर. त्यांचं असं म्हणणं आहे की फडणवीस असे राज ठाकरेंसारखे नेते आणि मनसेसारखे पक्ष नियंत्रित ठेवत नाही म्हणून हे असे प्रकार घडतात आणि त्यातनं तरुणांची माथी भडकतायत, असा आरोप त्यांनी तुमच्यावर पण केलाय.
नाही, हे दोन्ही आता आमचे सहप्रवक्ते जे आहेत, खरं तर हे दोघे जबाबदार, यांनी असे बोलता कामा नये. अशा बोलण्यामुळेच महाराष्ट्रामधलं वातावरण बिघडत आहे आणि महाराष्ट्रातलं जर वातावरण बिघडत असेल तर त्याला ताबडतोब बुक करायला, त्याबरोबर त्याच्यावर ताबडतोब कारवाई करायला आमचे गृहमंत्री, मुख्यमंत्री सक्षम आहे. जेव्हा जेव्हा अशा प्रकारच्या काही घटना होतात तर ताबडतोब महाराष्ट्रामध्ये पोलीस कारवाई करते, आपण बघताय.
पाठक साहेब, पाठक साहेब मला फक्त एक प्रश्न विचारायचा.
त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना या याच्यामध्ये असं गोवणं हे चुकीचं आहे.
पाठक साहेब मला फक्त एक प्रश्न विचारायचा आहे.
मी दोघांनाही हेच
तो
नाही नाही एक मिनिट, सुनील
विनंती करतो बा, मी
जोपर्यंत कायदेशीर बोलत होता
शुक्ला मी तुम्हाला वेळ देते, त्यांचा मुद्दा
मी मध्ये बोललो
मी शांत राहिलो
मांडू दे.
तर आता मला बोलू द्या,
ना.
सुनील शुक्लाजी, त्यांना मुद्दा मांडू दे, तुम्हाला मी आक्षेप
तो कायदेशीर बोलताना मी शांत राहिलो ना. त्याने
मला
घ्यायला वेळ देते.
दांड्याची भाषा केल्यावर मी दांड्याची भाषा केली आहे.
मध्ये बोलू द्या.
ठीक आहे
तोपर्यंत मी दांड्याची भाषा केली होती का? तो कायदेशीर बोलत होता, राजसाहेबांना कोर्टात खेचायचं, मी काय बोललो?
नाही नाही,
तो दांडे काढेन बोलल्यावरती मी दांड्याची भाषा केलेली आहे, तोपर्यंत मी दांड्याची भाषा केलेली नाहीये.
ठीक आहे, आपण आपण पुढे मुद्दा नेऊया. भाजप उत्तर देते तुमच्या मुद्द्याला.
शुक्लाजी आणि चिलेजी, मी दोघांनाही विनंती करतो की अशा प्रकारच्या भडकव वक्तव्याने वातावरण बिघडतं. आपण सगळे प्रगल्भ असे नेते आहेत.
अरे तुम अरे तुमचं कार्य बघा, तुम्ही कार्य करले जीव वाचलं असतं.
पहा, महाराष्ट्राचा जो प्रश्न आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांच्या
जे तुम्ही म्हणतायत ना, तुमच्यामुळे जीव गेलेला आहे, कारण तुम्ही या लोकांवर हस्तक्षेप घेतला नाही म्हणून. You are equally you are equally criminally accused.
मध्ये बोलू नका आता, मी तुमच्या मध्ये बोललो नाही. शुक्लाजी, तुम्हाला देखील महाराष्ट्रामध्ये इतर राज्यामध्ये राहत असताना संविधानाप्रमाणे अधिकार आहे, पण असे भडकं भाषण केले तर मनसे मनसेसारख्या पक्षाला फावतं ते.
तुम्ही ज्ञान देऊ नका, ते काय बोलतात ते बोला, आम्हाला ज्ञान देऊ नका. तुम्ही
तुम्हाला देखील कंट्रोलमध्ये बोलणं आवश्यक आहे, नियंत्रणामध्ये बोलणं आवश्यक आहे.
तुम्ही आम्हाला ज्ञान देऊ नका, तुम्ही ते देवेंद्रला द्या.
हे अजिबात बेजबाबदार असं वक्तव्य आहे. महाराष्ट्राचं वातावरण बिघडवायला अशा प्रकारचे वक्तव्य हे कारणीभूत आहेत.
देवेंद्र
देवेंद्र फडणवीसांचा तुम्ही काय विषय काढता? आज महाराष्ट्रामध्ये लॉ अँड ऑर्डर सगळ्यात चांगला आहे. जो कोणी गुन्हे करतो त्याला आपण ताबडतोब बुक करतोय, ऍक्शन घेतोय. इतर राज्यामध्ये तुम्हाला असं दिसतंय का?
अरे उत्तर भारतीवर मारहाण
आज तुमची एवढी बोलण्याची हिंमत होते ती एवढ्यासाठी की इथे आपल्याकडे संविधानाप्रमाणे सर्वांना स्वातंत्र्य आहे, पण स्वातंत्र्याचं उल्लंघन केलं, काही तुम्ही जर चुका केल्या तर हे सरकार तुम्हाला सोडणार नाही.
शुक्लाजी आता बोला तुम्ही.
या लोकांनी जर नियंत्रण ठेवलं असतं मनसे पक्षावर, हे भाषाचे जे वादग्रस्त चालू होतं, तर आज ह्या मुलाचा जीव गेला नसतं.
हम्म
नंतर आम्ही एफ आय आर करू, नंतर हे करू. आता मी एक बोलतो, उत्तर भारतीय लोकांवर एक वर्षापासून मारहाण चालू आहे. आज सुनील शुक्ला सुप्रीम कोर्टमध्ये गेला, नंतर हायकोर्टमध्ये गेला. का गेला? कारण सरकार नपुंसक होता, त्या लोकांनी कारवाई नाही केलं म्हणून गेला.
शुक्लाजी शुक्लाजी उत्तर भारतीयांकडून सुद्धा मराठी लोकांवर मारहाण चालू आहे.
ऐकू
माझ्या स्क्रीनवरती चालू आहेत घटना, तुम्हाला वाचून दाखवू का?
ऐका ना, हे का झालं? का होतोय? का का होतोय?
बोरिवलीमध्ये गुजराती माणसांनी मारहाण केलेली आहे, इकडे नवी मुंबईमध्ये उत्तर भारतीय मुलांनी मारहाण केलेली आहे मराठी मुलांना, मराठीत बोलले म्हणून मारहाण केले, त्याच्यावर काय करणार?
हा का होतोय? या लोकांनी खालीपर्यंत खालीपर्यंत लोकांमध्ये हे द्वेष पसरवलेलं आहे. कोणी मराठीमध्ये बोलला नाही त्याला मारायला, हिंदू हिंदुत्व मारतायत हिंदू सरकारमध्ये. आणि देवेंद्र फडणवीस हे गप आहेत. मी सुप्रीम कोर्टला गेलो, मी अगोदर मी होम डिपार्टमेंटला, कमिशनर ऑफिसला, इलेक्शन कमिशनरला सगळ्यांना व्यवहार केला, त्याच्यानंतर मी
पण म्हणजे तुम्ही असं म्हणताय की उत्तर भारतीय लोक मराठी बोलणाऱ्या लोकांना मारतायत ते पण राज ठाकरेंमुळे?
कोणी
उत्तर भारतीय लोक जे मराठी मुलांना मराठी बोलले म्हणून मारतायत ते सुद्धा राज ठाकरेंमुळे मारतायत असं म्हणताय तुम्ही?
मी का म्हणतो मी का म्हणतो हे जे वातावरण केलेलं आहे, दूषित केलेलं आहे, हे कोणामुळे झालेलं आहे? एक दुसरा नियंत्रण ठेवण्याचा काम कोणाचा होता? देवाभाऊचा होता ना. आज या मुलगाचा जीव वाचला तर जर त्यांनी देवेंद्र भाऊनी अगोदर हे केलं असतं की याच्यामध्ये आर्टिकल नाईन्टीन वन चा उल्लंघन करू नका, संविधान सगळ्याच्या वर आहेत, freedom of speech article nineteen one जे बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जे घडवलेले आहेत त्या आर्टिकलला तुम्ही मान द्या, संविधानला मान द्या, देश वर ठेवा, राज्य नंतर स्वतःला एकदम लास्ट मध्ये ठेवा. पण देवाभाऊला त्यांचा पक्ष त्यांचा चालवायचा आहे,
ठीक आहे.
मला सांगा, उत्तर भारतीय सेनेला कोणी कोणी अधिकार दिले की मराठी बोलणाऱ्यांना मारायचं?
उत्तर भारतीयाला मारहाण करा. कोण मारतोय? कोणी तसं मारत नाही.
हे अधिकार तुम्हाला कोणी दिले?
वाशी कॉलेज उदाहरण देते मी तुम्हाला, मी तुम्हाला उदाहरण
तुम्ही संविधानाच्या गोष्टी करता.
तुम्ही एक
देते सुनील शुक्ला. वाशी कॉलेजच्या बाहेर सूरज पवार नावाच्या मुलाला मारहाण झालेली होती.
पंधरा पंधरा मी तुम्हाला एक्झाम्पल देणार ज्यामध्ये लोकांनी,
उत्तर भारतीय मुलं होती, मी त्यांची नावं सांगणार नाही कारण तिथे वेगळं राजकारण पण होईल. आणि तो मुलगा मराठीत बोलत होता म्हणून त्या मुलांनी हॉकी स्टिकने त्या मुलाला मारलं होतं, सूरज पवार नावाच्या मुलाला, जो हॉस्पिटलमध्ये होता. त्याच्यानंतर हे एक उदाहरण दिलं मी. घाटकोपरमध्ये मराठी कुटुंब घरात कुत्रा पाळतंय म्हणून परप्रांतीय शेजाऱ्यांनी त्यांच्या घरात घुसून त्या अख्ख्या कुटुंबाला मारलेलं होतं. हे काय आहे?
त्यांच्या अगोदरचा द्वेष असेल, तुम्हाला ते कल्पना नसेल आणि मी त्याच्यावर कमेंट करू शकत नाही. बाकी जे मनसेचे लोक एक महिलाला आपल्या कार्य कार्यालयामध्ये किडनॅप करून घेऊन तिकडे व्हिडिओ बनवला, त्याच्यानंतर ती माफी मागली, परत ती तिला गालावर थप्पड मारला या लोकांनी. हे काय होतं? आणि सरकारने हे बघितलं नाही का व्हिडिओ? त्यांना माहित नाही का? सुनील शुक्ला नुसता कंप्लेंट करायचा हायकोर्ट सुप्रीम कोर्ट कोर्टमध्ये आणि यांच्या विरुद्ध जायचा. सरकार काय करतायत?
विचारूया आपण मनसेला विचारूया आपण मनसेला विचारूया.
बीजेपीचे प्रशासन चालक या लोकांना याची सजा घ्यायची वोट केली आहे.
योगेश चिले योगेश चिले शांत बसले, तुम्ही बोलत असेपर्यंत योगेश चिले बोलतायत, त्यांना पूर्ण बोलून देऊया. मी तुम्हाला क्रॉसला वेळ देते. योगेश चिले बोला.
नाही, आमचं पहिल्यापासून हेच म्हणणं आहे की हा हे जे राष्ट्र हे महाराष्ट्र आहे हे आपण लढून मिळवलेलं आहे.
हो
उत्तर प्रदेश बिहारसारखं ते देश स्वतंत्र झाल्यावरती फुकट मिळालेलं रा राज्य नाही आहे ते. ते राज्य हे राज्य मिळवण्यासाठी या भाषेसाठी एकशे पाच हुतात्म्यांनी स्वतःचे बळी दिलेले आहेत. त्यामुळे इथे जो राहतो त्याला ती अस्मिता असणार. फुकट्यांना अस्मिता नसते कधी. फुकट्यांना ते फुकट मिळालेलं असतं, त्यामुळे अस्मिता नसते. आम्हाला अस्मिता आहे. आमच्या राज्यामध्ये मराठी बोलावी लागेल आणि मराठीमध्ये संवाद साधावा लागेल. आणि कोणी येऊन आम्हाला दोन हजार किलोमीटरवरून इथे शिकवायला जाईल लाट्याकाट्यांची भाषा, तर आम्ही काय बांगड्या नाही भरलेल्या आहेत, लाट्याकाट्या खे खेळतच लहानाचे मोठे झालेले आहेत. ज्याला यायचं आहे रस्त्यावर त्याने यायचं, एकदा अनुभव घ्यायचा आणि मग आम्ही दाखवू काय असतं लाट्याकाट्या ते.
नाही, पण पण योगेश चिलेजी परत परत प्रश्न तोच उपस्थित राहतो की अशा प्रकारे लाठ्या काठ्यांची भाषा होत असते, भले ती कुठल्याही कारणासाठी होऊ दे, आणि मग हा ट्रेनमध्ये जो प्रकार घडलेला आहे की मराठी का बोलत नाहीस म्हणून थेट शब्दांचे म्हणजे मुद्दे गुद्द्यांवरती येतात आणि हे असले सगळे प्रकार घडतात, असं नाही का वाटत तुम्हाला की तुम्ही स्वतःहून आवाहन केलं पाहिजे?
नाही नाही, आम्ही तर आवाहन करतोच ना मॅडम, आम्ही आवाहन करतोच. आम्ही कोणाला सांगत नाही तुम्ही मारा म्हणून. आम्ही एखादा वॉचमन जरी असेल तरी त्याला विनंती करतो, बाबा मराठी बोल नाही तर शिक तू काही महिन्यामध्ये. पण तो जर समोरून त्याची भाषा असेल नाही सीखना जा क्या करना है, तुम लोग क्या करोगे, क्या उखाडोगे, ही भाषा असल्यावरती त्याला असंच उत्तर मिळणार. त्यांनी पण त्यांची भाषा अदबीची ठेवली पाहिजे. ते इथे कमवण्यासाठी आलेले आहेत, इथे भांडणं करण्यासाठी आलेले नाहीत. भाषा चांगली ठेवा, तुम्हाला सन्मान दिला जाईल. भाषा तुमची बदलली तर तुम्हाला त्या भाषेमध्येच उत्तर दिलं जाईल. आत्तापर्यंत एक प्रसंग दाखवा जिथे उत्तर भारतीय प्रेमाने बोललाय आणि त्याला प्रेमाने उत्तर नाही मिळालं ते. तुम्ही जर आमच्या भाषेबद्दल वाईट बोलणार असाल तर तुम्हाला उत्तर तसंच दिलं जाईल ना.
शुक्लाजी,
आता प्रत्येक चॅनलवर आलेला आहे कोण द्वेष पसरवण्याचं काम करतोय, कोण मराठी ना बोलण्यावर कनफट्यात मारा कोणी आदेश दिलं आणि त्यांचे सैनिक लोक काय करतात हे सगळ्या लोकांना माहित आहे. आणि मी कोणाचा पक्ष घेत नाही. ज्या लोकांनी मराठी भाषेचा अपमान केला, तुम्ही त्यांच्यावर हात उचलला असेल ते तुमच्याप्रमाणे तुम्ही बरोबर केला असेल. मी कानून कायदा हातमध्ये घेत नाही. जर आपल्यावर आलं तर आपण सोडणार नाही. हे झालं क्लिअर. आता दुसरा, तुम्ही युपी मध्ये गेलं ना, अयोध्यामध्ये राम मंदिर आहे, तिकडे एकोणीस भाषेमध्ये फलक लावलेले आहे. हा जर महाराष्ट्रामध्ये असला असतं तर तुम्ही सगळं फलक ना मिटून टाकलं असतं, नुसतं मराठीचा फलक ठेवला असता.
आमच्या इकडे युपी मध्ये गुजरातून आलेला एक पुरुषाला आम्ही सांसद बनवून त्याला प्रधानमंत्री बनवलं, असा मिठी आम्ही मारतो. आणि तुमच्या इकडे येणारा गरीब लोकांवर तुम्ही मारहाण करतात. अरे जरा समजा राजनीती करायचं आहे, प्रेमाने केला पाहिजे. तुमच्या लोकांचा वोट मागण्याकरिता परप्रांतीय लोकांचं त्यांना मारायचा, मारहाण करायचं. आणि बीजेपी का बघतायत? कारण दोन हजार चारच्या मध्ये जेव्हा काँग्रेस पार्टी सत्यामध्ये होती, दोन हजार नऊ मध्ये जेव्हा हे लोक मारले होते मुंबईच्या छत्तीस सीट मध्ये जेव्हा दहा होता, यांना सतरा सीट मिळालं आणि मनसे दुसऱ्या नंबरवर आली होती, सात सीट मिळालं. शिवसेना पाच सीटवर होती, बीजेपी चार सीटवर होती. म्हणजे मारण्यावर मराठी लोक मनसेला वोट देणारच, त्यांचं सीट येणारच नक्की. आमचे उत्तर भारतीय हे लोक आज जागलेले आहेत. उत्तर भारतीय विकास सेनाला प्रतिसाद का मिळतोय? कारण आपण एक वर्षापासून हे आवाज आम्ही उठवतोय की आपल्याला
नाही, काय माहितीये का, तुम्ही जर मोदींचं उदाहरण देणार असाल ना, तुम्ही जर मोदींचं उदाहरण देणार असाल आणि त्याला कुठलीही राजकीय किनार नाही आणि उत्तर भारतीयांचं हृदय कसं मोठं आहे दाखवणार असाल तर आणखीन एक छोटीशी आठवण तुम्हाला देते.
करतात,
पी व्ही नरसिंहराव आपले दिवंगत माजी पंतप्रधान, ते सुद्धा महाराष्ट्रातल्या रामटेकमधनंच निवडून जायचे. रामटेक त्यांचा मतदारसंघ, मला जर माझं चूक नसेल करेक्ट करावं मला कुणी जर असेल तर, महाराष्ट्राचं सुद्धा हृदय मोठं आहे, महाराष्ट्राचं सुद्धा हृदय
बरोबर. महाराष्ट्राचा पहिला पहिला मुख्यमंत्री,
गुलाम नबी आझाद मालेगावमधून निवडून गेले होते.
मोठं आहे. पण इथे मला शेवटची शेवटची कॉमेंट हवी मला भाजपाची.
गुलाम नबी आझाद मालेगावमधून निवडून गेले होते.
या प्रश्नाचं या प्रश्नाचं उत्तर ना मनसे देऊ शकणार ना उत्तर भारतीय सेना देऊ शकेल.
युपीचा पहिला मुख्यमंत्री हा मराठी होता, ते माहित आहे का या लोकांना?
मला विश्वास पाठकांकडनं या प्रश्नाचं उत्तर हवं आणि तो प्रश्न आहे म्हणजे महाराष्ट्रामध्ये टोकदार होत असलेल्या अस्मिता,
माहित आहे का?
अहो त्यांनी तिथे मराठी नाही बोलायचे, हिंदी
महाराष्ट्रामध्ये जातीय
युपीचा
बोलायचे, ते हे माहिती आहे
अस्मिता टोकदार होत आहेत
पहिला मुख्यमंत्री हा मराठी होता, हे माहित आहे का
का तुम्हाला? ज्या पंतांबद्दल तुम्ही
महाराष्ट्रामध्ये.
तुम्हाला?
बोलताय ना, युपीच्या मुख्यमंत्र्यांबद्दल, ते तिथे गेल्यावरती हिंदीत बोलत होते, ते मराठीत बोलत नव्हते तिथे.
हे नुसतं महाराष्ट्रापर्यंत तुम्ही सीमित ठेवलेलं आहे.
त्यांनी कधी असं बोलले नाहीत मी मराठी आहे म्हणून मी युपीमध्ये पण मराठी बोलेल.
तुमचा चूक आहे, तुमचा चूक आहे.
युपीमध्ये जाऊन ते हिंदीच बोलत होते.
काम करत नाही.
कळलं? थोडासा इतिहासाचा अभ्यास करा.
महाराष्ट्र उत्तर भारत असू द्या,
कधी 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 जाऊन ते तिथे मराठी बोलले मला दाखवा एकदा.
तुम तुम तुमचं राष्ट्र काय माहित आहे का? नुसतं महाराष्ट्र तुमचं राष्ट्र आहे, आमचं पूर्ण भारत हा राष्ट्र आहे.
हो, म्हणून त्याला महाराष्ट्र बोलतात.
हे तुमच्या आणि आमच्यामध्ये फरक आहे.
हो, म्हणूनच त्याला महाराष्ट्र बोलतात.
ठीक आहे, आता काय सतीशजी, तुम्ही ज्या मुद्द्याला जो सुनीलजी तुम्ही ज्या मुद्द्याला हात घातला तोच मुद्दा आपण भाजपाला शेवटची कॉमेंट घेऊया. ह्या ज्या अस्मिता टोकदार बनल्यात, जातीय अस्मिता आहेत, आपण किती जातींचं आरक्षण आणि त्यांच्या जातीय अस्मिता कशा टोकदार झालेल्या बघितल्या, धार्मिक अस्मिता टोकदार होत आहेत, भाषेच्या अस्मिता टोकदार होत आहेत, आणि ह्याच्यावर नियंत्रण ठेवणार कोण? ना मनसे याचं उत्तर देऊ शकणार आहे ना कुठल्या संघटना याचं उत्तर देऊ शकणार आहे. तुम्हालाच सत्ताधारी आणि सत्तेतला मोठा भाऊ म्हणून त्याचं उत्तर द्यायचं आहे.
नम्रताजी, तुम्ही एक चांगला विषय निवडला की रामटेकला नरसिंहराव यांना आपण सातत्याने निवडून दिलं, वाशिमधनं गुलाम नबी आझादांना आपण निवडून दिलं. हे महाराष्ट्राची संस्कृती आहे. बघा, संस्कृती आणि अस्मिता ही असणं आवश्यक आहे, मी त्याचे दुमत नाही, पण ती टोकायची होता कामा नये. मला सगळं उद्या अशाच प्रकारची भूमिका इतर राज्यांमध्ये तिथे लोकल पक्षांनी घेतली आणि आपली मराठी मुलांना जर त्रास झाला तर मग कसं होणार? त्या दृष्टीने आपण आपल्या मराठी मुलांना कधी असं सांगतोय की तुम्ही आंध्रामध्ये जाऊन तेलुगू शिका, इकडे जाऊन तेलुगू शिका.
नियंत्रण ठेवणार कोण हा माझा प्रश्न आहे, आणि नियंत्रण ठेवणार कसं?
सरकार यांचं, होम मिनिस्टर यांचं,
नियंत्रण ठेवण्यासाठी सरकार मजबूत आहे, सक्षम आहे.
महाराष्ट्राचा प्रश्न राहिला, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये ताबडतोब ऍक्शन घेतले जाते आहे.
किती जीव गेल्यानंतर तुम्ही सक्षम आहे असं बोलला, किती जीव
कोणाला आपण सोडत नाहीये.
अरे किती बोका आणखी आपला पिल्ला खाणार, त्याच्यानंतर तुम्ही जागणार आहे का?
कसं आहे माहितीये की आपण विषय खेचत गेलो तर त्याच्यामध्ये अनेक कंगोरे आहेत, एकमेकांमध्ये गुंतलेले आहेत. एक गोष्ट नक्की की त्या तरुणाचा दुर्दैवानं जीव गेलेला आहे तिथे, त्याच्यामुळे त्याच्यासोबत आपली सहानुभूती असलं पाहिजे आणि या निमित्ताने सगळ्यांनी मिळून एक ठरवलं पाहिजे की भाषेची अस्मिता नक्कीच असली पाहिजे, पण त्या अस्मितेपायी अशा प्रकारे जीव जाईपर्यंत जर मारहाण होत असेल तर कुठेतरी या अस्मितेला रिडिफाईन करणं, त्याची पुन्हा एकदा व्याख्या आपल्याला मांडणं हे गरजेचं आहे. चर्चेसाठी सगळ्यांनी आपल्याला वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच थांबतोय.